जाणाऱ्या मार्गावर महावितरण कंपनीच्या ठेकेदारांनी ऐन पावसाच्या तोंडावर खोदकाम केल्याने मुख्य रस्ता अरुंद झाला असून यामुळे या मार्गावर वाहतूक कोंडी होत असून रस्त्यावर माती पसरल्याने अपघात होण्याची शक्यता निर्माण झाली. उत्खनन केल्यानंतर रस्त्याची परिस्थिती पूर्ववत करण्यास संबंधित ठेकेदार अपयशी ठरला असून याबाबत महावितरण तसेच सार्वजनिक बांधकाम विभागाकडून दुर्लक्ष होत आहे. महावितरण कंपनीने अल्ल्याळी येथे उभारण्यात येणाऱ्या विद्युत उपकेंद्र जोडणी देण्यासाठी केबल टाकण्याचे काम हाती घेतले. यासाठी रस्त्याच्या कडेने खोदकाम करून खोलवर केबल टाकणे अभिप्रेत आहे. पालघर शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकापासून गोठणपूर नाक्यापर्यंत केबल टाकण्याचे काम सध्या सुरू असून या रस्त्याच्या बाजूला काही ठिकाणी मालकी जमिनी तर इतर काही ठिकाणी झालेले अतिक्रमण यामुळे नव्याने डांबरीकरण केलेल्या रस्त्यावर महावितरण कंपनीच्या ठेकेदाराने गेल्या आठवड्यात रस्ता उखडण्याचे काम केले. केबल टाकण्याचे काम रात्रीच्या वेळी करण्यात आल्यानंतर त्यावर माती अंथरून संबंधित ठेकेदार पुढील कामामध्ये व्यस्त झाला. या दरम्यानच्या काळात पालघरमध्ये मुसळधार पाऊस झाल्याने खोदकाम केलेली माती रस्त्यावर आल्याने रस्ता निसरडा झाला असून अनेक दुचाकीस्वार त्यावरून सरकून पडण्याचे अपघात घडले. शिवाय रस्त्याची रुंदी कमी झाल्याने छत्रपती शिवाजी महाराज चौकात पुन्हा वाहतूक कोंडी होऊ लागले. या भागात खासगी शाळा असून शाळा सुरू होण्यापूर्वी रस्ता पूर्ववत न झाल्यास कोंडीच्या अधिक गंभीर समस्येला सामोरे जावे लागेल अशी शक्यता आहे. THE POLICE NEWS, Palghar.